नमस्कार मित्रांनो, बघा ही व्हिडिओ हो का, ही असं आहे, ही आहे हो का. आता बघा ही पान आहे गुटुळीचं वेल आणि ह्याचा येल म्हणतात गुटुळी येल आणि काही ठिकाणी द्राक्षाचा वेल म्हणतात हो का. असा वेल.
नाही, द्राक्षाचा वेगळा जरा.
द्राक्षाचा जरा वेगळे पान आहेत, पण दोन्ही जाती समान आहेत. जरा थोडक्यात ती येल वरी जातो आणि ही जरा जुडू पोरगे असं राहतं. ह्याचा कंद ठिसूळ असतो आणि ह्याचे पानं बघा, पानाच्याकडे अशी पांढरी डिझाईन राहते ही बघा. त्याला काही ठिकाणी कुरमुडीचा वेल मानला जातो. तर आमच्या काही वैद्याने सांगितलं कुरमुडीचा नाही, तर बघा इथं एक कंद आहे. आता हे कंद तुम्हाला गुडघ्यासाठी वापरायचा आहे. तर गुडघ्यासाठी कसा वापरायचा? गवतरामध्ये गरम करून त्याचा लेप द्यायचा गुडघ्यावर काही दिवस असा संध्याकाळी झोपताना तुमचे 100% गुडघेदुखी राहते मित्रांनो. गुडघ्यांना एवढे लोक त्रस्त आहेत, त्यासाठी ही यालाचा वापर करायचा आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. नमस्कार, राम राम. करा बंद, त्या लालवर दाबा.